नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 2 डिसेंबर 2024. आजपासून ते पुढील 3 दिवस महाराष्ट्रातील या 11 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा. पाहुयात मित्रांनो याबद्दलची सविस्तर माहिती. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार बंगालच्या उपसागरातील फेंगल चक्रीवादळ तयार झाले असल्यामुळे तामिळनाडू आणि पुदुच्चेरी किनारपट्टीला किराईकल आणि महाबलेश्वरपुरम दरम्यान आज हे चक्रीवादळ धडकले असल्यामुळे कालपासूनच या भागात मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. याचाच परिणाम महाराष्ट्रावर होणार असून आज सोमवारपासून मंगळवार, बुधवार आणि पुढील गुरुवार काही दिवस राज्यात राहणार असल्यामुळे पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर आज सोमवारी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर उद्या मंगळवारी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा तर काही ठिकाणी गारपीट वादळी वाऱ्यासह होईल असा शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. शेतकरी मित्रांनो, अशा दररोजच्या हवामानाच्या बातम्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.